आजपासून संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षाचा प्रारंभ होत आहे. भारतीय स्वातंत्र्यासाठी अनेक शहीदांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन स्वातंत्र्याचा मंगल कलश आपल्या हाती दिला आहे. देश विकसित व्हावा हे प्रत्येकाचे स्वप्न आहे. त्याच अनुषंगाने भारताचा वेगाने विकास होत असून या विकासात चंद्रपूरचेही योगदान असावे, यासाठी आपण सदैव तत्पर असायलाच पाहिजे. स्वातंत्र्य दिन हा केवळ एक दिवस नव्हे, तर या निमित्ताने प्रत्येकाने आपली जबाबदारी आणि कर्तव्य निभावण्याचा संकल्प करावा, असे आवाहन राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य, मत्स्यव्यवसाय मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालय येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित मुख्य शासकीय कार्यक्रमात ध्वजारोहण करताना पालकमंत्री मुनगंटीवार बोलत होते.
स्वातंत्र्य दिनाचा हा उत्सव हा राष्ट्रीय उत्सव आहे. प्रत्येक धार्मिक सण हा त्या त्या धर्माला प्रिय आहे, पण हा भारतमातेच्या प्रत्येक सुपुत्राला प्रिय असणारा हा राष्ट्रीय उत्सव आहे. आणि हा एक दिवसाचा दि उत्सव नसून हा आमच्यासाठी गौरव गौरव दिन आहे, संकल्प दिन आहे की देशाच्या विकासामध्ये मी काय योगदान देऊ शकतो. संविधानामध्ये आजपर्यंत आम्ही आपले अधिकार शोधत आलोत, पण आजपासून कर्तव्य, जबाबदारी, दायित्व शोधण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांनी केला पाहिजे की मैं देश को क्या दे सकता हूँ. देशभक्ती ना हो क्षणिक उबाल, मन में पले वह पूरे साल. या भावनेनी जर प्रत्येकाने कार्य केलं तर या जगामध्ये एकशे एक्केचाळीस कोटी लोकसंख्या असणारा हा देश जगातला सर्वात सुजलाम सुफलाम समृद्ध देश होण्याची क्षमता या देशामध्ये आहे आणि ती शक्ती भारतमातेच्या सुपुत्रांमध्ये आहे. आणि म्हणून पंधरा ऑगस्ट हा हजारो शहीदांच्या बलिदानाची स्मरण आठवण करत आम्ही संकल्प केला पाहिजे की आता आमचा त्याग देशहितासाठी, आमचा त्याग जाती जातीचं विष कालवणाऱ्यांना पासून सावधान राहत या देशामध्ये भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, या भावनेने प्रेरित होऊन कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत एकत्र येण्याचा संकल्प. हम सब साथ है, हम सब एक है, देश के लिए प्राण है, देश के लिए जान है, हमारे हाथ में संविधान है.